नमस्कार. Ganpat Parsekar शिक्षणशास्त्र महाविद्यालय यांनी सुरू केलेल्या मुख या कार्यक्रमात मी डॉक्टर दुर्गेश माजिक तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. साहित्याचे माध्यमांतर या मुख्य विषयाअंतर्गत आज आपण कादंबरीचे माध्यमांतर याविषयी जाणून घेणार आहोत. साहित्यकृतीचे होत असलेले माध्यमांतर ही कालपरिवेशात सतत चालत राहणारी प्रक्रिया आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून माध्यमांच्या गरजेनुसार सृजनशीलतेने अभिव्यक्त होणे म्हणजेच माध्यमांतर होय. आजच्या घडीला कादंबरी या साहित्य प्रकारावर आधारित जगभरातून अनेक चित्रपट निर्मिती केली जात आहे. याचे मुख्य कारण म्हणजे त्यातून झळकत असलेले समाज जीवनाचे प्रतिबिंब होय. कादंबरी हा कथनपर साहित्य प्रकार असून मनोरंजनाबरोबर वाचकांचे प्रबोधन घडवून आणण्याचे कार्य कादंबरीने केले आहे. अशा कादंबरी या साहित्य प्रकाराचे माध्यमांतरात विवेचन करताना कादंबरी म्हणजे काय या संबंधित जाणून घेणे उपयुक्त ठरेल. कादंबरी म्हणजे काय? कादंबरी हा वाङ्मय प्रकार मराठीत आंग्ल या संपर्कातून आपल्याकडे आला आहे. इंग्रजीत कादंबरीला नावल किंवा नॉवेल असे म्हणतात. या नामाभिधानावरूनच मराठीमध्ये कादंबरी हा वाङ्मय प्रकार रूढ झाला आहे. कादंबरी हा विस्तृत स्वरूपातला प्रभावी असा साहित्य प्रकार आहे. पण या साहित्य प्रकाराची नेमक्या वेचक शब्दात व्याख्या करणे तितके सोपे नाही, कारण तिच्या सर्व साहित्य प्रकारांच्या वैशिष्ट्यांचा समावेश होतो. काही वेळा ती काव्यमय होते, काही वेळा ती विवेचन करते, काही वेळा वर्णन तर काही वेळा भाष्य करते. या वाङ्मय प्रकारचा घाट मोठा असून कथानक, उपकथानक, व्यक्तिरेखा, वातावरण निर्मिती इत्यादी घटकांनी विकसित झालेला हा वाङ्मय प्रकार आहे. अशा वाङ्मय प्रकाराचे लेखक, समीक्षक, जाणकार यांनी अनेक व्याख्या केलेल्या आहेत. यांचा आढावा पाहता भालचंद्र नेमाडे यांच्या मते कादंबरी म्हणजे प्रदीर्घ भाषिक अवकाश असलेली, आशयसूत्राचे अनेक पदर असलेली, त्यामुळे विस्तृत संरचना मांडणारी अनेक पात्रे, प्रसंग, अपूर्णतेपेक्षा संपूर्णतेकडे जास्त झुकलेली अशी साहित्यकृती असते. साहित्य साधन या समीक्षा ग्रंथात माधव देशपांडे लिहितात, जीवनाचे कलात्मक व विस्तृत गद्य चित्र म्हणजे कादंबरी होय. तसेच मराठी कादंबरीचे पहिले शतक या समीक्षा ग्रंथात कुसुमावती देशपांडे म्हणतात की एका विशिष्ट तऱ्हेच्या कल्पित कथेला कादंबरी हे नाव बऱ्याच आधीपासून रूढ असावे. यावरून असे लक्षात येते की कादंबरीमध्ये कल्पना विस्ताराला विशेष महत्त्व आहे. उपरोक्त अभ्यासकांच्या व्याख्यांचा सुवर्णमध्य काढला असता विस्तृत जीवनपट मांडणारा साहित्य प्रकार म्हणजेच कादंबरी होय असे लक्षात येते.
मराठी साहित्यात कादंबरी हा फार प्राचीन प्रकार म्हणून गणला जातो. प्राचीन काळातील महाकाव्य ही मुद्रण कलेमुळे गद्य रूपात लिहिली जाऊ लागली. त्यातूनच कादंबरी साहित्य प्रकार जन्माला आला. आधुनिक काळात इंग्रजी राजवट आल्यामुळे भारतात दोन प्रकारच्या कादंबऱ्या लिहिल्या जाऊ लागल्या. ती म्हणजे अद्भुतरम्य आणि वास्तववादी कादंबरी. अद्भुतरम्य कादंबरी म्हणजेच महाकाव्यापासून जन्माला आलेल्या कादंबरीला अद्भुतरम्य कादंबरी असं म्हणतात. तर वास्तववादी कादंबरी म्हणजे जी कादंबरी इतिहास डोळ्यासमोर ठेवून लिहिली गेली तिला वास्तववादी कादंबरी असे म्हणतात. कादंबरी या साहित्य प्रकाराचे स्वरूप पाहता पुढील गोष्टी लक्षात येतात. एक, कादंबरी हा कथा असलेला गद्य प्रकार आहे. तिचा व्याप आणि कालपालट इतर साहित्य प्रकारापेक्षा मोठा असतो. दोन, मानवी जीवनाचे दर्शन अधिक समग्रपणे ती घडवू शकते. तीन, कादंबरीचे कथानक व्यक्तीभोवती गुंफलेले असते. चार, निवेदन हा एकमेव पर्याय कादंबरीला आविष्कारासाठी उपयोजित करावा लागतो. कादंबरी कल्पित स्वरूपाची असल्यामुळे विशिष्ट लेखक त्याला भावलेले विशिष्ट वातावरण या स्वरूपात कादंबरी निर्माण करतात. म्हणूनच कादंबरीचे स्वरूप लेखकाच्या अनुभवावर आणि विचारशक्तीवर अवलंबून असते. कादंबरीचे विशेष पाहता, एक, कादंबरीमध्ये समाजाच्या वास्तवावर आधारित सत्य जीवनाचे संपूर्ण चित्रण केलेले असते. दोन, घटना कल्पकतेच्या माध्यमात रंगून सांगितल्या जातात, त्यामुळे तो इतिहास न वाटता वास्तव कादंबरी वाटते. तीन, कादंबरीत वातावरण निर्मिती केली जाते, त्यातील घटना प्रत्यक्ष घडल्या आहेत असे वाटते. आणि चार, लेखक आपल्या कादंबरीत घटना, प्रसंग, भाषा इत्यादी वापरत असतो, त्यामुळे वातावरणाला भावेल अशी निर्मिती होते. कादंबरीच्या रचनेत त्यातील घटक फार महत्वाचे आहेत. त्यातील घटकांचा विचार पाहता कादंबरीच्या माध्यमांतरात या वाङ्मय प्रकाराचा अभ्यास करताना व कादंबरीचे रचनातंत्र समजावून घेताना तिला साकार करणाऱ्या घटकांचा परामर्श घेणे विशेष महत्वाचे आहे. ते घटक पुढील प्रमाणे आहेत. कथानक. कादंबरी कथानक हा महत्वाचा घटक आहे. कथानकाशिवाय कादंबरी पूर्ण होत नाही. कथानकात घटना आणि प्रसंगाची साखळी असते. कादंबरीत ज्या असंख्य घटना आणि प्रसंग घडून येतात त्यातूनच एक बांधेसूद असे चित्र उभे राहते. प्रत्येक कादंबरीकाराला कादंबरीत काहीतरी सांगायचे असते. त्याचे बीज मनात स्फुरल्यानंतर त्याला हळूहळू कादंबरीचे कथानक आकार घेऊ लागते. वाचकाचे चित्त व कुतूहल सतत जागृत राहील अशी कथानकाची रचना असते. थोडक्यात असे सांगता येईल की कार्यकारण भावाची संगती निर्माण करण्याचा प्रयत्न झाला म्हणजे तिथे कथानक निर्माण होते.
व्यक्तिरेखा. कादंबरीच्या कथानकाला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व कादंबरीतील व्यक्तिरेखा या घटकाला आहे. मानवी जीवन हा कादंबरीचा विषय असला तरी मानव हे फार मोठे गूढ आहे. कादंबरीतील चित्रविचित्र व्यक्ती मानवी जीवनाच्या अभूतपूर्व आणि अभिनव अंगोपांगाने जाणीव वाचकांच्या मनामध्ये निर्माण करतात. कादंबरीत वावरणारी व्यक्ती वर्तमान काळाइतकीच भूतकाळातही फिरताना दिसतात. तो काळ लेखक आपल्यासमोर उभा करीत असतो. कादंबरीत व्यक्तिरेखा या समाज जीवनातील असल्या तरी त्या जशीच्या तशी प्रतिबिंबे नसतात, तर लेखकाच्या प्रतिभा सामर्थ्याने अधिक आकर्षक, कलात्मक आणि अधिक परिणामकारक बनलेली लेखकाची ती मानसचित्रे असतात. कादंबरीकाराच्या व्यापक सूक्ष्म निरीक्षणातून या व्यक्तिरेखा आपणासमोर जिवंतपणे साकार होतात आणि आपण त्याच्या भावविश्वाशी समरस होतो. म्हणूनच हा कादंबरीचा घटक विशेष महत्त्वाचा ठरतो. वातावरण निर्मिती. प्रत्येक कादंबरीची किंवा कादंबरीकाराची प्रकृती भिन्न असते. त्याचे कारण काय विशिष्ट वातावरणाची पार्श्वभूमी प्रत्येक कादंबरीकाराला लाभलेली असते. वातावरण निर्मितीशिवाय कादंबरीला जिवंतपणा येत नाही. म्हणूनच वातावरण निर्मिती हा कादंबरीचा लक्षणीय विशेष मानण्यात येतो. कादंबरीतील व्यक्तींच्या अंतर्बाह्य वर्तनाला चालना देण्याचे फार मोठे सामर्थ्य वातावरणामध्ये असते. निवेदन. कोणतीही कादंबरी भाषिक निवेदनाच्या मदतीशिवाय वाचनीय रूप धारण करू शकत नाही. आपली कादंबरी वाचकांना शब्दबद्ध रूपात वाचता यावी एवढ्याच मर्यादित रचनेत कादंबरीच्या भाषिक निवेदनाला अतिशय महत्त्व आहे. भाषाशैली. कादंबरीत व्यक्तिमत्वानुसार पात्रांची भाषा असे गरजेचे असते. कादंबरीकाराच्या मनोवृत्तीतून त्याची लेखनशैली निर्माण होत असते. भाषाशैलीमुळेच कादंबरी लेखनात परिणामकारकता येते. लेखकाच्या लेखनशैलीला भाषेमुळे संस्कृतनिष्ठ, इष्ट आणि समाजहिताच्या जाणीवेची वैशिष्ट्ये प्राप्त होतात. त्यामुळे साहित्यकृतीचे सौंदर्य वाढविले जाते. कादंबरी हा वाङ्मय प्रकार अनेक विषयांना, शैली, तंत्राला व विविध मानवी जीवनानुभवाला सामावून घेणारा साहित्य प्रकार आहे. त्यामुळे या विशेषामुळे कादंबरीचे अनेक प्रकार वर्णिले गेले आहेत. त्यात सामाजिक, ऐतिहासिक, पौराणिक, चरित्रात्मक, मानसशास्त्रीय, राजकीय तसेच 1960 नंतरच्या काळात जे अनेक प्रकार समोर आले त्यात ग्रामीण, प्रादेशिक, दलित, आदिवासी, स्त्रीवादी असे प्रकार आपल्याला आढळून येतात. या प्रकारांचा आपण थोडक्यात विचार पाहू.
सामाजिक कादंबरी. सामाजिक प्रश्नांचे चित्रण ज्यामध्ये होते ती सामाजिक कादंबरी होय. उदाहरणार्थ सामाजिक प्रश्न, समाजातील घटक, भोवतालचे वातावरण, संस्कृती, रीतिरिवाज अनेक असे प्रश्नांचा उहापोह या कादंबरीमध्ये होतो. ऐतिहासिक कादंबरी. ऐतिहासिक कादंबरीमध्ये वास्तव व त्यावेळेचा काळ महत्त्वाचा असतो. यात भूतकालीन जीवन व वातावरण साकारण्याचा प्रयत्न असतो. इतिहास आणि ऐतिहासिक कादंबरीत फरक असतो. ऐतिहासिक कादंबरीला ऐतिहासिक गोष्ट म्हणता येत नाही, कारण त्यात कल्पित रूप असते. कल्पित रूप हे ऐतिहासिक वास्तवाशी सुसंगत असले पाहिजे. उदाहरणार्थ स्वामी कादंबरीतील काल्पनिक पात्रे ऐतिहासिक घटनांशी सुसंगत वाटतात. पौराणिक कादंबरी. ऐतिहासिक कादंबरीपेक्षा पौराणिक कादंबरीतील आशयाचा काळ प्राचीन मानला जातो. पुराणकथा या प्रामुख्याने कल्पनाप्रधान घटनावर आधारलेल्या असतात. पौराणिक व्यक्तींचे चरित्र त्यात मांडलेले असते. मराठीतील ययाती, मृत्युंजय, राधेय, कर्णायन या काही महत्त्वाच्या पौराणिक कादंबऱ्या आहेत. पुराणातील कर्ण, श्रीकृष्ण यांच्या जीवनाचे चित्रण या कादंबऱ्यामधून होताना दिसते. चरित्रात्मक कादंबरी. समाज जीवनातील भूतकालीन किंवा वर्तमानकालीन व्यक्तींच्या जीवनपटा या कादंबरीमधून मांडला जातो. चरित्रात्मक कादंबरीमध्ये चरित्राला एक कलात्मक अंग देऊन त्या व्यक्तींच्या व्यक्तिमत्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. उदाहरणार्थ हरिभाऊ आपटे यांच्या जीवनावर आधारित भीमराव कुलकर्णी यांनी लिहिलेली हरिभाऊ ही चरित्रात्मक कादंबरी. मानसशास्त्रीय कादंबरी. मानसशास्त्रीय कादंबरीत माणसाच्या मनातील भावना आणि त्याचे वर्तन यास महत्त्व असते. मानसिक वास्तवाचे चित्रण करणारी कादंबरी म्हणजेच मानसशास्त्रीय कादंबरी होय. उदाहरणार्थ गंगाधर गाडगीळ यांचे लिलीचे फूल. राजकीय कादंबरी. ज्या कादंबरीमध्ये राजकीय कल्पना व राजकीय वातावरणाचा अधिकतेने वापर केलेला असतो अशा कादंबऱ्यांना राजकीय कादंबरी असे म्हणतात. उदाहरणार्थ अरुण साधू यांची सिंहासन, माडगुळकरांची कांता इत्यादींचा उल्लेख करता येईल. या महत्त्वाच्या कादंबरी व्यतिरिक्त संज्ञा प्रवाहात्मक कादंबरी, ग्रामीण किंवा प्रादेशिक कादंबरी, ललित कादंबरी, आदिवासी कादंबरी, स्त्रीवादी कादंबरी असे प्रकार आढळून येतात. आज मराठी विविध प्रवाहांनी, जाणीवानी, रूपाने व परिणामक मूल्यासह आपल्या जबाबदारीच्या जाणीवेसह विकास पावलेली आहे. कादंबरी या साहित्य प्रकाराने मनोरंजनाबरोबर वाचकांचे प्रबोधन घडवून आणण्याचे कार्य केले आहे. कादंबरी ही बहुआयामी असून तिच्यामध्ये मुख्य कथानकाबरोबर उपकथानके असतात. कादंबरीमध्ये कथना प्रकाराबरोबरच व्यक्तिरेखा एकूणच आकृतीबंधावर प्रभाव टाकणाऱ्या असतात.
कादंबरीतील आयते आशयसूत्र नाटककार, दिग्दर्शक, निर्माता, कलावंत यांना खुणावत असते. लोकप्रिय कादंबरीवर आपण नाटक, सिनेमा, मालिका तयार केली तर ती मोठ्या समूहापर्यंत जाईल या दृष्टिकोनातून कादंबरीचे माध्यमांतर होते. तसेच कादंबरीतील आशयाचे दृकश्राव्य माध्यमामध्ये रूपांतरण व्हावे या उद्देशाने माध्यमांतर होत असते. कादंबरीचा आशय दृकश्राव्य माध्यमात वेळेच्या बंधनात दाखवावा लागतो. 600 पानांच्या कादंबरीवर सिनेमा करायचा असेल तर दिग्दर्शक व पटकथाकाराला महत्त्वाचे प्रसंग निवडावे लागतात. काही काल्पनिक घटना प्रसंगाचे चित्रण करावे लागते. अर्थात असे करताना मूळ आशयाला धक्का पोहोचता कामा नये. एखाद्या लघु कादंबरीवर किंवा दीर्घकथेवर मालिका करताना काल्पनिक घटना प्रसंगाची जोड द्यावी लागते. कादंबरीचे नाट्य रूपांतर होताना संवादाला महत्त्व येते. नाटक ही जिवंत कला असल्यामुळे त्यामध्ये पात्रांच्या संवादामुळे कथानकाला गतिमानता येते. संवाद हेच नाटकाचे माध्यम आहे. नाटकामध्ये साधारणतः 2 ते 3 अंकामध्ये संपूर्ण कादंबरीचा आशय संवाद रूपाने दाखवावा लागतो. तसेच कादंबरीचे आकाशवाणीच्या कार्यक्रमामध्ये रूपांतरण होताना ध्वनीला सर्वाधिक महत्त्व असते. आकाशवाणीवरील कार्यक्रम हे श्राव्य स्वरूपाचे असल्यामुळे रसिकापर्यंत ध्वनी रूपात आवाज किंवा संगीत ऐकू येत असते. एकंदरीत मराठी कादंबरीचे नाटक, आकाशवाणी, मालिका, सिनेमा रूपात माध्यमांतर होत असून त्यातून समाज जीवनावर प्रभाव निर्माण होत आहे. कादंबरीचे माध्यमांतर याकरिता जे संदर्भ ग्रंथ वापरलेले आहेत ते म्हणजे चित्रपट रूपांतर, अखिल भारतीय साहित्य संमेलन सासवड येथे झालेलं 2014 मधली ही स्मरणिका आहे. तसेच देशपांडे कुसुमावती मराठी कादंबरीचे पहिले शतक यांचं हे पुस्तक आहे. तसेच हरिश्चंद्र थोरात यांची कादंबरी एक साहित्य प्रकार हा ग्रंथ अभ्यासाला घेतलेला आहे. तसेच चंद्रकांत बांदिवडेकर मराठी कादंबरी चिंतन आणि समीक्षा या पुस्तकाचा संदर्भ घेतलेला आहे. तसेच भारत हंडीबाग यांनी संपादित केलेलं साहित्यकृतीचे माध्यमांतर या सर्व पुस्तकांचा संदर्भ या विवेचनासाठी वापरण्यात आलेला आहे. धन्यवाद.